हा म्हटलं चला ना आता येईन बाई. हा चला ना, दाखवा ना म्हटलं आम्हाला पोरीचं घर दाखवा आता. आ, इथं बसता का आम्हाला? आम्ही ज्या कामासाठी आलो ते काम राहिलं ना, तुमच्या घरी बसता का आम्हाला? दाखवा आम्हाला, पोरगी पाहायला आलो आम्ही. नाही बाई, मस्त आहे ना येईन बाई आता. हं, साडी गिडी त्याची बऱ्या ना आली. अ, हो चला ना आता पोरीच्या घरी चला म्हटलं. आता पहिलं नातं आलं आपलं जुनं. हा तुम्ही माया सुनीची काकू हा ना, त्या नात्यानं काय बसत ना का माझ्या घरी येणार ना तुम्ही बाई? आता काय काय समजा कधी तो संबंध झाला तर मग तिकडे जात असन काय, इकडे नाही समजा.
नाही नाही बाई, तसं काही नाही आहे. काही बोलते भैताडी. नाही नाही, हेच ना आता आपलं पहिलं <laughs> संबंध. हो नाही हो बाबा, हे माझ्या पोरीचं घर आहे काही आपलं. ते कसं आहे, ते तयारी चालू आहे जरा, अं, म्हणून बसवलं तुम्हाला इकडे. अं, चला चला, नेतो तुम्हाला तिकडे नेतो. आ मामीजी, न- बापू नाही थांबले घरी? बापू न- म्हणजे मला वाटलं बापू घरी असतील.
अं, नाही इकडे अं, बापूले काही फोन नाही केला ना त्या? हा? ते काय होतं बापूले फोन करणं, बापूले थांब म्हणणं, म्हणून थांबला नाही तो. तो लायना थांबला, लायना हाय तिथं जायला लायना, माया पोरगा लायना पोरगा योगेश अं, जायला आहे तिथं चहा पाणी पोहे द्यायले.
अरे लेक, लक्षातच नाही राहिलं. अरे शुभम, तुझ्या लक्षात नाही आलं का बापूला फोन करायचं? हा की बापू घरी थांबा, आज मी पोरगी पाहायला येऊन राहिलो. अरे जवळ माणूस आहे म्हटल्याशिवाय थांबते काय? बाबा माझ्या लक्षातच नाही राहिलं, मला समजलंच नाही बाबा असं. हम्म पाय गड्या, आता बापूली राग आला अशी नाही. आबा आमच्या लक्षातच नाही राहिलं बरं. ही बाई बुवा खरंच अं, आता कसं पहिल्यांदा पहिल्यांदा आहे ना, विसरूनच गेलो मी. काही हरकत नाही बाई बुवा, चालतेच आहे. तर तशी तरी सुट्ट्या भेटत नाहीत. आम्ही सगळे हाव ना, त्याचंच काय. अं, जाऊ दे जाऊ दे, काही हरकत नाही, काही ठेवू नका मनात. असंच म्हटलं ही ना. अं, चला आता तुम्हाला पोरीवाल्याच्या घरी नेतो. पोरगी एक नंबर आहे बाई बा, नापसंत करायसारखी पोरगी आहेच नाही. अं, सगळ्या गोष्टीत चांगली आहे. हं? कामा धंद्या सगळ्या गोष्टीत.
हो तिथे गेल्यावर समजीन आता. हा आता रंगरूप तर वरून पाहिल्या जाते जसं भाऊले म्हटलं, पण गुण घरी आल्यावरच समजतात. कायच करावं या चित्रलेखाचं. ई बाय संग ही फराफर गोष्टी करून राहिली. ई बाई आहे का काय आहे समजच नाही बाबा इले.
हो ते बरोबर आहे इन बाई तुमचं, पण पोरगी खरंच चांगली आहे.
हम्म ताई खूपच सुंदर दिसून राहिल्या तुम्ही, खूपच सुंदर. <laughs> माझा भाऊ तर तुम्हाला एका नजरमध्ये पसंत करून टाकते आता. <laughs> काय वहिनी तुम्ही पण गंमत करून राहिल्या माझी, <laughs> काही पण बोलून राहिल्या. अं, वहिनी तुमचा भाऊ अं, म्हणजे मी पाहिलं नाही कधी तुमच्या भावाला. इथे येऊन गेलेला आहे का कधी? तुमच्या घरी येऊन गेलेला आहे का तुमचा भाऊ? हो ताई, अं, म्हणजे माझ्या लग्नापासून तर तीन चार वेळा येऊन गेला तो. तुमचं बहुतेक लक्ष नाही त्याच्यावर. आणि ताई माझ्या भावाला नाही म्हणूच नका, होच म्हणा. म्हणजे जबरदस्ती नाही करताय मी तुम्हाला, पण ॲज एक फ्रेंड म्हणून सांगत आहे ताई. खरंच खूप म्हणजे मी तुम्हाला सांगते ना, याच्यापेक्षा पण प्रॉपर्टी तुम्हाला भेटू शकेल, पण मुलगा असा नाही भेटणार. म्हणजे माझा भाऊ नाही का खूपच खूपच म्हणजे खूपच चांगला आहे बरं का. तुम्ही काकाला चौकशी पण करायला लावा.
तुम्हाला तेच सांगतील लोक की खूपच सज्जन आणि खूपच चांगला आहे आणि त्याला कोणत्याच प्रकारचं व्यसन नाही. दिसायला तर तो हँडसम आहेच, पण व्यसनी नाही, काही नाही इतर पोरांसारखा, आणि पोरांमध्ये बसत नाही, म्हणजे त्याचं वेगळंच काहीतरी लाईफ आहे आणि तुम्ही खूप सुखात राहसाल आणि खूप सुखात ठेवेन तुम्हाला माझा भाऊ. हो का वहिनी? <laughs> वहिनी राग नका मानू, पण कोणतीच कुठलीच बहीण आपल्या भावाबद्दल वाईट नाही सांगणार ना. अरे ताई तसं नाही, तुम्ही चौकशी करा, त्यानंतरच त्यानंतर निर्णय घ्या. पण तुम्हाला सांगते खरंच माझा भाऊ खूप चांगला आहे. झालं काय वा प्रिया, मनीषा झालं काय? माझ्या आईला खूपच घाई झाली. हो हो झालं झालं. झालंच नाही काय वा अजून? हं? किती वेळ? अरे बापरे, किती मस्त दिसून राहिली बाई मनीषा. <laughs> खरंच पोरगी साडीत अलगच दिसते, रूपच खुल्लं मनीषा ती. हो मग प्रिया वहिनीने तयार करून दिलं ना मला, प्रिया वहिनीनं. हो <laughs> प्रिया लय मस्त दिसून राहिली मनीषा. काकू ताई दिसायला सुंदर आहेत ना, दिसायला सुंदर आहे. आले का काकू पाहुणे आले? म्हणजे आले काका काकू आले माझे? हो आले आले आले. चाय नाश्ता बनवून राहिली. म्हटलं हिच्या हाती चाय नाश्ता दे ना, म्हणजे हिचं काही बरोबर नाही आहे. कसं आहे, हातची प्लेट गीट पडली पहिल्यांदाच आहे ना, म्हणून मी चाय नाश्ता देऊन द्यायला लावला योगेशले आणि चाय नाश्ता करून राहिले. देतोच मी आवाज, दोन मिनिटात देतो. चाय नाश्ता झाला की मनीषाला घेऊन ये प्रिया. हां बरं बरं काकू. हां बोलवा ना आता पोरीले, बोलवा ना. झाला आता चाय नाश्ता झाला, सगळं झालं, आता बोलवा ना पोरीले. ज्या कामासाठी आलो तेच काम नाही करून राहिले. हो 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 बोलावतो, तयारी करून राहिली, बोलावतो.
अ, जा मनीषाची आई, मनीषाला घेऊन ये.
हो येते ते. विचारा आता, विचारा प्रश्न विचारा आता पोरीले.
अ, विचारा विचारा, तुम्हाला काय काय विचारायचं विचारा. आता काय विचारा लागते, सगळं पाहिजे इथलंच आहे, नवीन थोडी नाही. नाही ते बरोबर आहे तुमचं, सगळं पाहिन घेतलं आहे, पण विचारणं जरुरी आहे. हा विचारा, बिंदास विचारा प्रश्न.
हा विचारता तुम्ही, काय विचारू मी?
आता काय करा बाप्पा या बाईचं तोंडाला पट्टा लावून नाना लावतो का काय मी? विचार ना, हा विचार, तू विचार पहिली. <laughs> विचारू त्या बाईले, विचारू द्या, लेडीज फर्स्ट.
काय नाव आहे? हं? नाव काय आहे? मनीषा, मनीषा संजय पोटदुखे. असं मनीषा, मनीषा हं, मनीषा आहे का तुझे नाव? तुले घरकाम येते ना सगळं? हं? स्वयंपाक पाणी सगळं येते ना? सणावाराचा स्वयंपाक सगळं स्वयंपाक सगळं हुशार आहेस ना? आणि वरचे काम धुणं, पोछा लावणं, भांडे घासणं, झाडून काढणं येते ना सगळं? ते काही तुम्ही टेन्शनच नका घेऊ बाई, माया पोरीले मी सर्व गुण संपन्न करून ठेवेल आहे, सगळं येते तिले. थांबा जरा, पोरीले सांगू द्या, ते थोडं कबूल करू द्या, तुम्ही काय सांगता? हो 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 काकू सगळं येते मला, सगळं येते. असं असं चांगलं आहे ना मग, सगळं येते म्हणजे सगळं सणावारात स्वयंपाक येते ना, आमटी कढी पुरणाच्या पोळ्या. नाही तर आजकालच्या पोरीले कसं, आम्ही एवढं शिकलो, आम्ही तेवढं शिकलो, आम्हाला हे येत नाही, आम्हाला ते येत नाही. हं, सगळं करावं लागेल बाई. हो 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 सगळं येते मला, पुरणपोळी पण येते, आमटी पण येते, कढी पण येते, सगळं येते. आलूची भाजी येते, वांग्याची भाजी येते, आणि पनीरची भाजी करता येते, आणि सगळं शेंगांच्या भाज्या करता येतात, आणि सगळ्या प्रकारच्या भाज्या करता येतात, सगळं येते.
तशा हुशारच आहेत मनीषा ताई. मी एक दोन वेळा त्यांच्याकडची भाजी खाल्लेली आहे. मस्त भाजी करतात काकू ते, मस्त.
हा विचार ना तुम्ही, विचारा, पोराला विचारू द्या काही. हा, विचार शुभम, विचार, तुला काय विचारायचं आहे विचार. अं, शिक्षण किती झालेलं आहे तुमचं?
M S C M S C आहे, एम एस सी मॅथ.
अच्छा अच्छा. समोर काही करायची इच्छा आहे का मग अजून?
हो, बरंच इच्छा आहे माझ्या समोर करायच्या, म्हणजे मला करायचंच आहे, पी एच डी वगैरे करायची आहे मला.
अच्छा अच्छा.
आता समोर होत नाही हो बाई शिक्षण, बस झालं एवढं शिक्षण. आपल्याला काही नोकरी करू लागत नाही, काही नाही. चांगलं शिक्षण आहे, एवढं शिक्षण बरोबर आहे. लेकराला शिकवता आलं म्हणजे झालं. हां, लेकराला शिकवता आलं स्वतःच्या म्हणजे झालं. समोर काही करायची इच्छा असली नसली तरी ते मला इच्छा मारा लागत असतात. नाही, समोर शिकायचं आहे मला. मी मनामध्ये इच्छा नाही मारू शकत. मम्मी तू आधी क्लिअर नाही करून टाक यांच्यासोबत. मला मला माझे स्वप्न पूर्ण करायचे आहेत. काय बोलली तू? हे नाही पडत नाही म्हणाले. जर घर लग्न झाल्यावर जर बायानं शिक्षण केलं पूर्ण तर घरातले कामं कसे होतील? हा, पोरं बाळं कसे काय होतील? कसं काय त्यांना वळण लागेल? मी एवढं मोठं शिकली म्हणजे काय काय घर सांभाळायला थोडी शिकली ना काकू.
जरा चूप बसता का म्हटलं तुम्ही, तर नंतर पाहिलं जाते काय आहे तर, समजलं ना? अं, ठीक आहे. अं, जाय बाई तू आता जाय.
काही एकटा प्रश्न विचारायचे असतील तर विचारू द्या शुभमले. मनीषाने शुभमले पाठवून द्या एका खोलीत, एकटा विचारतील मग एकमेकाला प्रश्न. नाही नाही येईन बाई, इथंच जे काय आहे ते इथंच बोलू द्या. एकट्यात बिकट्यात नाही, आमच्या घरी पद्धत नाही एकट्यात बोलायची. इथंच इथंच होऊ द्या, जे बोलायचं असेल विचारायचं असेल ते इथंच, एकट्यात काय. आता कुठं राहिलं असं येईन बाई, आता एकट्यात विचारतात पोरं पोरी एकमेकाला प्रश्न विचारत असतील. आमच्या घरी नाही येते पद्धत. इथंच इथंच जे काही असेल ते इथंच क्लिअर करा. नाही, मला नाही विचारायचं एकट्यात, इथं मला इथं सगळ्यांसमोरच सांगायचं आहे मला पण. ठीक आहे, तुम्ही पोरीची जन्मपत्रिका देऊन द्या. आम्ही ब्राह्मणाला दाखवतो. पत्रिका जुळल्याशिवाय आम्ही होकार देऊ शकत नाही. हां, किती जुळ जुळतात किती नाही ते पहिले पाहावं लागेल, त्याशिवाय आम्ही हो नाही म्हणू शकत. ठीक आहे, जाय तू आता.
बरं भाऊ, चला येतो मग आता आम्ही. हा येतो, सांगतो तुम्हाला लवकरच सांगतो. अं, पोराची पत्रिका आणि पोरीची पत्रिका जुळली म्हणजे तुम्हाला निरोप पाठवतो.
तुम्ही पत्रिकेवर भरोसा करता? <laughs> आपली आपली जसे विचार. मी नाही करत पत्रिकेवर भरोसा, माझा विश्वासच नाही आहे या गोष्टीवर. असं थोडी नाही छत्तीस गुण भेटले म्हणजे आयुष्यभर पटते, नाही तर पटत नाही. आजकालच्या आजकालच्या पिढीले पाहूनच हा निर्णय घेतला मी. आजकाल पाहिलं नाही का काय होऊन राहिलं तर, काय होऊन राहिलं पाहिलं नाही काय? म्हणजे गुण तुटले म्हणजे मग डोक्यात आपलं निघून जाते सगळं. काही पूजा आहे काय आहे काय नाही. नाही, एकच सून आहे मला आणि पूर्ण विधियुक्त लग्न करायचं आहे मला. गुण जुटल्याशिवाय मी नाही करत, तोवर मी होकार देऊ शकत नाही. ठीक आहे ना बाई, ठीक आहे ना, दाखवून देता ना पत्रिका, दाखवून देता पत्रिका बामणाले काय म्हणते काय नाही, मगच पुढचा निर्णय घेऊ आपण. हो हो, पत्रिका पाहिल्याशिवाय मी निर्णय घेऊ शकत नाही.
ठीक आहे ठीक आहे, काही हरकत नाही, तुम्ही शांततेत उत्तर द्या. आपल्याला काही घाई गडबड नाही आहे. तुम्ही पहिल्यांदाच आले आपल्या पोरीले पाहायले.
आमच्या बी पोराले आमच्या पोरगा पर्यंतच पोरगी पाहायला गेला. अ- अजूनपर्यंत त्याच्या लग्नाविषयच नव्हता. हा, दोघंही सारखंच आहे मग. <laughs> पहिल्यांदा पहिल्यांदा. हा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, पत्रिका पाठवून द्यायला लावतो मी. ठीक आहे, पाहून घेता तुम्ही. बरं चला आता, चला आता, चला. जेवण करून गेले असते, स्वयंपाक तयार होता. हा, नाही नाही, आता आम्ही जेवण कुठंच करत नाही, यायच्या घरी करत नाही. आता आम्हाला उशीर होऊन जायला. अं, कसं पाऊस सुरू झाला आणि पाण्या पावसाचं अजून मग जाणं जीवार येते. आता जेवण कुठंच करत नाही, नाश्ताच पोट भरून खाल्ला, आता जेवण नाही. अं, केलं असतं, हं, जेवण केलं असते, स्वयंपाक झालेला होता ना, म्हणून म्हटलं काही वेळ लागत नाही ना.
हो, जेवण करून घेतली असती. स्वयंपाक अर्धा निम्मा स्वयंपाक व्हायला. नाही, राहू दे आता, आता डायरेक्ट फायनल जेवण राहू दे. बरं, येतो येतो, लवकरच कळतो तुम्हाला. फक्त एवढी व्हॉट्सअपवर पत्रिका पाठवून द्या पुरीची.